घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. पत्रकार परिषदेत रॅपर शुभम कोळी याने त्याचा नंबरकरी या नवीन अल्बमचं पोस्टर अनावरण केलं आणि त्याविषयी तो माहिती देत आहे.
पहिले तर माझं नाव आहे शुभम कोळी आणि सगळे मला एम सी गावठी म्हणून ओळखतात आणि सगळ्या अख्ख्या म्हणजे पुण्यात तर मला सगळेच ओळखतात नाही का, कारण मी इथंच मोठा झालो आहे आणि आधीपासून मी इथंच राहतो आहे. तर खूप असे पण प्रश्न उठतात की नाही का, एका आर्टिस्टनी मोठं झाल्यावर आपलं शहर सोडून दुसऱ्या शहरात पण गेलं पाहिजे. हा पण मुद्दा खूप मोठा आहे. म्हणजे जेवढे पण आतापर्यंतचे आर्टिस्ट झालेत, एक दोन गाणे पडल्यानंतर लगेच त्यांनी आपल्या मेन शहरातून दुसरीकडं परिवर्तन केलं आहे. पण माझं तसं नाही आहे नाही का, मी आधीपासूनच इथं जन्मलो आहे आणि पुणेच मला आधीपासून आवडते. आणि सगळ्यात मेन माझं मोठं होण्यामागं पुण्याच्या पब्लिकचं लय हात आहे. पुणे असाना, मुंबई असाना, सगळ्यांनीच मला खूप प्रेम दिलं आजपर्यंत. आणि आता माझं गाणं येतं आहे, तर आज एकवीस तारखेला पोस्टर लॉन्च झालं, अठ्ठावीस तारखेला गाणं येते नंबरकारी म्हणून आणि सगळ्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर पण अवेलेबल असणार आहे. आणि सगळ्यात मेन तर बिलीव्ह आर्टिस्ट सर्व्हिसकडनं येणार आहे यावेळेस, म्हणून खूप मो मोठा प्रोजेक्ट आहे. आणि यावेळेस व्हिडिओ असाना, ऑडिओ असाना, सगळं आम्ही टॉप नॉच दिलं आहे. त्यामुळं हा प्रोजेक्ट माझ्यासाठी खूपच जवळचा आहे. आणि सगळ्यात मेन झालं तर या प्रोजेक्टमध्ये मी बाकीच्या गाण्यांपेक्षा थोडंसं वेगळं माझे अनुभव मांडलेत आणि बाकीचं सगळं बोललो आहे. हे गाणं पण म्हणजे जे पण माझे लिस्नर्स आहेत ना, त्यांच्यासाठी थोडा वेगळा अनुभव असणार आहे हे वालं गाणं.
ऑफ ऑल मेरा नाम है विवेक राजा गुंटुका और मेरा स्टेज नेम है अंधाधुन. लोग मुझे म्यूजिक के नेम से जानते हैं, अंधाधुन. ओके, सो अभी रिसेंटली नंबरकारी गाने के लिए एम सी गावठी को मैंने म्यूजिक दिया है. तो ये म्यूजिक के पीछे ऐसा था कि एम सी गावठी को कुछ अलग म्यूजिक चाहिए था, like ancient type, Arabic type. So उसने बोला कि ब्रो, मुझे ऐसे ऐसा म्यूजिक म्यूजिक चाहिए, तो मेरे को करना है. तो उसने मुझे आइडियाज़ भेजा कि ब्रो, ऐसा कुछ करना है. तो मैंने वो आइडियाज़ कैच किया और जो शुभम सोचता है, एम सी गावठी सोचता है कि जो माइंड में जैसा म्यूजिक चाहिए वैसा मैंने म्यूजिक करके उनको भेजा, तो उनका अप्रूवल हो गया है.
माझं नाव सिनेवेल आहे आणि अ, मी या व्हिडिओला डिरेक्ट केलं आहे आविष्कारसोबत, विथ my brother आविष्कार. आणि ह्याच्या अगोदर पण आर एक्स हंड्रेडवरती आम्ही काम केलं होतं सोबत. त्यावेळेस इनिशियली आम्ही सुरुवातीला ह्याच्यासोबत बोलणं वगैरे झालं होतं, त्यावेळेस आम्ही इनिशियली पिच केलं होतं आणि त्याचे आम्ही सोबत काम केल्यानंतर जो रिझल्ट होता तो खरंच खूप चांगला होता. आणि त्यानंतर पण आम्ही अजून एक प्रोजेक्टवरती काम केलं आणि हे अगेन तिसरं प्रोजेक्ट आहे. तो गाणं बेसिकली फुल्ली असं सिनेमॅटिक असणार आहे. It is going to be a fully cinematic B-rolls आणि फ्री असणार आहे, फ्री स्टाईल असणार आहे video. It doesn't have story, but गाण्यामध्ये सगळी स्टोरी आहे, व्हिडिओमध्ये त्याचे व्हिज्युअल्स आहेत विथ सिनेमॅटिक.
गाण्याची वन लाईन जरा गायली तर बरोबर.
गाण्याची वन लाईन का? अरे दिली चार्जेस टाकलं.
शॉर्ट होऊन जाईल ना. म्हणजे मी गाण्याची एकच लाईन बोलतो, कारण अजून गाणं रिलीज नाही झालं. म्हणजे त्या अशी मित्रांबद्दल आहे ना का, फिरतो गाडीवरती तिघ, मी आणि माझं निघ, होत नाही एक पण दिवस पूर्ण तुझ्या बिगर माझा माझा भाऊ माझा हत्यार तो ट्रिगर माझा. म्हणजे ह्याच्यात मी असं बोललोय की मी आणि माझे मित्र गाडीवर तर तिघं फिरतो आणि माझा भाऊ माझं हत्यार म्हणजे नाही का, माझ्या भावाला मी माझं हे दाखवले, ताकद दाखवली आहे की माझे जे मित्र आहेत, माझे जे भाऊ आहेत ना, ते माझी ताकद आहे आणि जर ते हत्यार आहेत ना तर मी त्यांचं ट्रिगर आहे. म्हणजे असं म्हणून मी माझ्या मैत्रीला संबोधलं आहे त्या लाईनमधून. तर अठ्ठावीस तारखेला यूट्यूबवर गाणं येणार आहे आणि रात्री बारा वाजता अठ्ठावीस तारखेच्याच सगळीकडे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर, म्हणजे स्पॉटीफाय झालं, इकडं तिकडं सगळीकडे येऊन जाईल आणि व्हिडिओ यूट्यूबवर पडणार अठ्ठावीस तारखेला एक पाच सहाच्या दरम्यान.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.